सांगलीच्या शिराळ्यातील उपळवे येथे मुलीवर बिबट्याचा हल्ला, काळजाचा थरकाप उडवणारा थरार. सांगलीच्या SHIRALA तालुक्यातील उपळवे येथे बिबट्याने हल्ला केल्याने नऊ वर्षीय मुलगी जखमी झाली. परंतु सोबत असणाऱ्या अकरा वर्षीय भावाने धाडसाने या हल्ल्याचा प्रतिकार केल्याने बहिणीचे जीव वाचले. स्वरांजली संग्राम पाटील असे जखमी झालेल्या मुलीचे नाव आहे. स्वरांजली पाटील आणि तिचा भाऊ शिवम पाटील हे दोघे बुधवारी रात्री जेवण झाल्यानंतर शेजारच्या घरात निघाले होते. परंतु घराजवळ दबा धरून बसलेल्या बिबट्याने स्वरांजलीवर झडप घातली. बिबट्याने स्वरांजलीच्या गळ्याला पकडले. त्याचवेळी सोबत असणारे शिवम याने स्वरांजली हिचा पाय धरून बाजूला ओढले. त्यानंतर जोरदार आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. दोन्ही मुलांचा आरडाओरडा ऐकून आई स्वप्नाली आणि परिसरातील नागरिक तातडीनं घराबाहेर आले. त्यानंतर नागरिकांची चाहूल लागताच बिबट्याने घटनास्थळावरून पलायन केले. धाडसी भावाने धाडसाने बिबट्याच्या तावडीतून बहिणीला सोडवल्याने स्वरांजली हिचा जीव वाचला आणि या घटनेमुळे मात्र नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. तातडीनं बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी होते आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.